नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दक्षिण पूर्व दिशा म्हणजेच आग्नेय दिशा या दिशेचे वास्तूमध्ये काय महत्त्व आहे याची माहिती देणार आहे. दक्षिण पूर्व दिशा ही पूर्व आणि दक्षिण दिशेमधली दिशा आहे. प्रत्येक दिशेचा एक शासक असतो आणि दक्षिण पूर्व दिशेचा शासक आहे अग्निदेव, जे आगीचे देवता आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक दिशेत एक एक ग्रह शासक असतो आणि दक्षिण पूर्व दिशेचे ग्रह शासक आहेत व्हीनस म्हणजे शुक्र ग्रह. शुक्र हा कला, सौंदर्य, कृपेचा ग्रह आहे. अष्टलक्ष्मीच्या 8 रूपांपैकी एक एक रूप प्रत्येक दिशेला असते आणि दक्षिण पूर्व दिशेला आहे धान्यलक्ष्मी. या लक्ष्मी रूपामुळे आपल्याला मानसिक आणि शारीरिक विकास होतो. शेतकरी चांगल्या पिकासाठी धान्यलक्ष्मीची पूजा करतात. वास्तुपुरुषाचा उजवा कोपरा आणि गुडघा हा दक्षिण पूर्व दिशेला दर्शवितो. पंचतत्वापैकी अग्नितत्व हा दक्षिण पूर्व दिशेला असतो. आता आपण बघूयात की दक्षिण पूर्वेचे वास्तूमध्ये काय महत्त्व आहे आणि या दिशेला काय असावे. ही दिशा महिलांना दर्शविते. ही दिशा महिलांमधील स्थिरता आणि शक्ती दर्शविते. दक्षिण पूर्व दिशेचे ग्रहशासक हे शुक्र आहे, जे कला आणि सुंदरतेचे ग्रह आहे. त्यामुळे ही दिशा त्या लोकांना फायदेशीर ठरते जी लोक कला आणि सुंदरतेच्या कंपनीशी संबंधित आहे, जसे की कलाकार, नृत्यक, ॲक्टर, पेंटर, ब्युटिशियन. शुक्र हा पैसा आणि भौतिक समृद्धी देतात, पण कोणत्याही प्रकारची आध्यात्मिक वाढ देत नाही. हेच कारण आहे की या ठिकाणी राहणारे लोक भौतिक समृद्धीला जास्त महत्त्व देतात. ही लोक दिसण्याला महत्त्व देतात आणि ते स्वतःच्या आयुष्यात सर्वात चांगले आणि परिपक्व गोष्टींना महत्त्व देतात. दक्षिण पूर्व दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे, त्यामुळे या ठिकाणी स्वयंपाकघर बनवणे अतिशय उत्तम मानले गेले आहे. या ठिकाणी काम करणारी व्यक्ती ही पूर्वेकडे तोंड करून काम करते. दक्षिण आणि दक्षिण पूर्वेचे प्रवेशद्वार किंवा मुख्यद्वार सर्वात चांगले मानले गेले आहे. दक्षिण पूर्व दिशा ही अग्नितत्व आणि शुक्रची दिशा आहे, त्यामुळे अग्नितत्वाची संबंधित व्यवसाय सुरू करण्यासाठी या दिशेचे प्रवेशद्वार फायदेशीर ठरते, जसे की electric item, beauty parlour, petrol pump, electric goods, computers, hotels, food court, oil based product या सर्वांसाठी दक्षिण पूर्व दिशेचे प्रवेशद्वार चांगले मानले गेले आहे. दक्षिण पूर्व दिशा ही महिलांच्या शक्तीची दिशा आहे. यामुळे जर तुमच्या घरी जर दक्षिण पूर्व दिशेला तोंड करून कोणते बेडरूम असेल तर ते तुमच्या मुलीला वापरायला द्या. दक्षिण पूर्व ही दिशा ही उत्तर पूर्व आणि उत्तर पश्चिमपेक्षा उंचावर असावी. अग्नितत्वाशी संबंधित साधने ही दक्षिण पूर्वेला ठेवणे योग्य ठरते, जसे की electrical instruments, main switch, transformer, electric substation, electric motors, generators, UPS batteries, inverter, air conditioner, refrigerator, oven इत्यादी. आता आपण जाणून घेऊयात की या दिशेला काय नाही पाहिजे. दक्षिण पूर्व दिशेच्या त्रुटी आणि दोष काय आहेत.
दक्षिण पूर्व प्रवेशद्वाराला पैशाचा ओघ तर खूप चांगला असतो, पण बचतीचे मार्ग खूप कमी आहे. म्हणजेच खर्च जास्त होतात, ते पण विनाकारण आणि वायफळ गोष्टीवर. त्यामुळे दक्षिण पूर्व दिशेचा प्रवेशद्वार एवढे चांगले मानले जात नाही. तुमचे मास्टर बेडरूम जर दक्षिण पूर्व दिशेला असेल, म्हणजेच आग्नेय दिशेला असेल, यामुळे नवरा बायकोमध्ये भांडणे, गैरसमज वाढतात. त्यामुळे मास्टर बेडरूम कधीही साऊथ ईस्टमध्ये नसावी. घरातले मंदिर किंवा पूजा रूम हे कधीही दक्षिण पूर्व दिशेला नसावे. दक्षिण पूर्व दिशा ही कधीही खुली ठेवू नये. या दिशेला लिव्हिंग रूम बांधणेसुद्धा योग्य नाही. दक्षिण पूर्व दिशेचा पाण्याचा स्रोताला चांगले मानले जात नाही, जसे की underground water tank, pond, well, fountain, toilet आणि सेप्टिक टँक या दिशेला असणे योग्य नाही. घराची दक्षिण पूर्व दिशा ही कट असलेली असू नये, तसेच ही दिशा वाढलेही नसावी. दक्षिण पूर्व दिशा उतारावर नसावी. दक्षिण पूर्व दिशा ही महिलांच्या शक्तीची दिशा आहे. त्यामुळे या दिशेला जर कोणते दोष असतील तर त्यांचे परिणाम महिलांवर होतात. महिलांच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर, तसेच महिलांच्या लग्नाबाबतीत किंवा लग्न न जुळणे, तसेच महिलांच्या वैवाहिक जीवनात तसेच आर्थिक अडचणी येऊ शकतात. या दिशेच्या त्रुटी किंवा दोषांवर काय उपाय आहेत हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्यांसोबत शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा त्यांना होईल. तसेच या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.